मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर चला, आज मी तुम्हाला हा माझा गाव दाखवतोय मित्रांनो आज. तर बघा, आज माझ्या गावामध्ये प्रवेश करण्या अगोदर हे बघा, हा या ठिकाणी पूर्ण हे मोठं बन आहे. हे बघा, या बनामधून आतमध्ये गेल्यानंतर माझं गाव लागतोय. तर बघा, आता मी तुम्हाला दाखवतोय आमच्या गावामध्ये सर्वात या बनामध्ये, म्हणजे या जंगलामध्ये सगळ्यात मोठं हे झाड आहे, आंब्याचं झाड आहे सगळ्यात मोठं. बघा, त्याचा खोडा बघा, आंब्याचा हा खोड किती मोठा आहे. तर याला आम्ही आमच्या गावातली याला गोगदळ म्हणतात. हे बघा, सगळ्यात मोठा आंबा आहे हा, याला गोगदळ म्हणतात. तर बघा, मी तुम्हाला दाखवतोय मित्रांनो माझं गाव. आणि माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडलाच तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. तर बघा, आता माझ्या गावामध्ये जाण्या अगोदर हा पूर्ण मोठं जंगल आहे, आमच्या गावाभोवती जंगल आहे आणि मग आमचं गाव या जंगलामध्ये. तर बघा, मी तुम्हाला आता दाखवतोय. तर बघा, सुरुवातीला पूर्ण या ठिकाणी बन आहे मोठं, मोठमोठले झाड येतं आणि मग माझा गाव लागतोय बघा. तर चला मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझा गाव जर तुम्हाला आवडला तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा मला माझं गाव कसं आहे तो. तर चला, हे बघा, आता माझ्या या गावातल्या आम्ही विहिरीपाशी आलो आहे. हे बघा, हे आमच्या गावातली पाणी पिण्याची विहीर आहे ही आमची. हे बघा, ही विहीर आहे आमची आणि ही शाळा आहे आमची, चौथीपर्यंत शाळा आहे आमच्या गावामध्ये. आणि समोरच हे बघा, ही ग्रामपंचायत आहे आमची. आणि आता आपण पुढे जाऊया. इकडं मंदिराचं, हा बघा, हा हनुमानाचं मंदिराचं काम चाललेलं आहे. आणि हे समोरच आपल्याला बघा, हे आमचं श्री काळभैरवनाथाचं मंदिर आहे हे आमचा. हा बघा, हा आहे आमचं काळभैरवनाथ हे मंदिर आहे आमचा. आणि हे बघा, हे माझं घर आहे. हे बघा मित्रांनो, हे माझं घर आहे. आणि बघा, आता आपण माझ्या घरापासून आता आपण जे माझ्या शेतावरती जी पडवी आहे तिकडे जाणार आहेत आता आपण. तर चला, आता मी माझ्या गावातून पाठीमागे शेतावरती चाललेलो आहे.
तर बघा, आता आपण माझ्या शेतावरती चाललेलो आहे गावामधून. बघा, आमच्या गावाच्या भोवतीनं पूर्ण मस्त असं झाडी आहे, घनदाट मस्त अशी हिरवीगार झाडी आहे. आणि बघा, आता माझ्या शेतावरती जायचा हा रोड आहे. तर आता मित्रांनो, पावसाळा चालू होणार आहे, म्हणजे आघोटीचा दिवस आम्ही म्हणतो, आघोटीचा दिवस त्याला. आता आघोट चालू होणार आहे. तर या 4 महिने पावसाळा असतो, तर त्या आधीच आम्ही घरामध्ये लाकडं, वाळलेली लाकडांचं सरपण आणि गौऱ्या ह्या भरून ठेवतो पावसाळ्यासाठी. तर आता आज आपण या पडवीवरती, आपल्या शेताच्या पडवीवरती फाट्या आणि गौऱ्या भरणार आहेत. तर बघा, आता आपण शेतावरती चाललेलो आहे. आणि हे बघा, इथं आता समोर तुम्हाला माझी पडाळ दिसत. आता मी पडाळपाशी पोचलोय. काय रे? काय? हा, चल. हा बघा, ही आहे माझी जंगलामध्ये पडाळ. बघा, आणि आता हे बघा, हे सरपण आहे, वाळलेलं सरपण आहे आणि हा पडाळ भोवतीने पूर्ण रान आहे. बघा, आता आम्ही या ठिकाणी गौऱ्या आणि फाट्या बनवत. ही माझी दोन वासरं आहेत गायांची. हा बघा, आणि हा घेवडे, याला शेंगा लागत आहेत. आणि हे बघा, ही माझी मोगऱ्याची झाड आहेत. आणि हा माझा कुत्रे लय हुशार आहे, हा खंडू आहे माझा. बघा, आणि पूर्ण जंगलामध्येच माझी पडाळ आहे.
एकदम थंडगार हवा मस्तपैकी या रानामध्ये मस्त येते मित्रांनो. बायको ही. ए, काय द्या? काय?
कलिंगड.
काय?
कलिंगड.
काय म्हणतो?
कलिंगड.
कलिंगड? आणि त्या काय करायचा?
फोडायचं.
कायला?
हा?
कायला?
खाया.
मग तिकडे ऐक नाही ना कापायला.
हा, तू ऐकस.
नको, मायक नको, ऐक नाही, ऐक नाही.
ऐक.
आई कापून देईल. बघा मित्रांनो, आमच्या पडाईपाशी हा उंबराचं झाड आहे आणि या उंबराच्या झाडाला झोका बांधलेले आहे आणि मग आमची मुलं या ठिकाणी बघा कसे झोका खेळतात. असे झोके पाहिल्यानंतर लहानपणाची आठवण येते. हे बघा, माझी एका साईडला भाशी आणि माझी दोन मुलं आहेत आणि ते कसे झोका खेळतात बघा. तर चला, आज आता आपण हे बघा, सरपण आपल्या पळीमध्ये नेऊन भरणार आहेत. आता आपण सरपण भरायला सुरुवात केलेली आहे बघा. बायको कॅमेऱ्यासमोर यायला लाजते बघा.
चला तिकडे, चला. चला.
हे बघा, आता आपल्या पळीमध्ये आपण असे फाट्या, बारीक तुकडे करून आणि मग ते भरलेत आपण. हे बघा, पूर्ण 4 महिन्यासाठी, पावसाळ्याचे जे 4 महिने असते ते आम्ही एक ठिकाणी असे ठेवतोय आणून पेटवायला. बघा, असे रचून ठेवायचे असते आता.
आणि ते जरा कूड घातलेला आम्ही, ते कूड सारवायचं राहिलेले. आता बघा इथे हे एवढं पूर्ण सारून घ्यायचे आपल्याला आज. हे सारून घेतल्यानंतर मग गौऱ्या भरायच्या आता. आणि गौऱ्या थोड्याशा भरायच्या राहिल्यात. हे बघा, शेणानं आणि माती मिक्स करून हा कूड सारवायला लागतोय. कूड सारवला का अजिबात हवा लागत नाही, त्याच्यामुळे मग या मातीनं आणि शेणानं पूर्ण कूड सारून घेतलाय आणि इथं थोडासा राहिलाय सारवायचा. तर बघा, ह्या गौऱ्या या ठिकाणी थापटल्या होत्या, ते आपण मी आता हे जमा करून ठेवतो. आणि मग एक ठिकाणी जमा केल्यानंतर मग आपण त्या आतमध्ये पडाईमध्ये नेऊन भरणार आहेत. हे बघा, आता ही पडाईमध्ये नेऊन भरायची आता. तर ही सर्व पावसाळ्याची तयारी आहे, कारण पाऊस एवढा भयानक असतोय, लय तुफान पाऊस असतोय मित्रांनो आमच्या गावाला इकडं. हे सर्व पावसामध्ये इस्तू पेटवण्यासाठी मग याचा वापर करतोय आम्ही. आणि माझा कुत्रा बघा कसा इथे या ठिकाणी त्याला काहीतरी भेटलाय, तो कसा दोन्ही दोन्ही पंजानी उकरतोय या ठिकाणी बघा.